रिजेक्शन फेस केलंस कधी?
हो, खूपदा. म्हणजे ही एक फेज होतीच की जसं मी तुला म्हणालो की खूप सारी कामं, खूप हे म्हणजे फिल्म्स पण चालू आहेत, नाटक पण चालू आहे एकीकडे, मालिका तर चालूच होत्या. पण त्याच्यानंतर एक मध्ये अशी फेज आली होती की जिथे थोडासा एक ब्रेक लागला होता की जसं तू आता मगाशी म्हणालीस की ओव्हर एक्सपोज्ड होतो चेहरा आणि मग अरे हां विकास ओके, हां तिकडे पण होता, मग आपण ठीक आहे ना काहीतरी नवीन चेहरा बघूया किंवा नवीन, ती एक फेज प्रत्येक ॲक्टरच्या आयुष्यात येते की आपण थोडे ओव्हर एक्सपोज होतो. खरं तर मला ही टर्म थोडीशी म्हणजे मला नाही वाटत जर एखादा ॲक्टर चांगलं काम करत असेल आणि वेगवेगळ्या पद्धतीचं काम करत असेल तो कधीच ऑडियन्ससाठी ओव्हर एक्सपोज होत नाही.
नाही होत, नाही होत. ते वाट बघत असतात इनफॅक्ट त्याला स्क्रीनवर बघायला.
ऑडियन्सला म्हणजे मी जेव्हा बाहेर जातो तेव्हा खूप अजून पण लोक म्हणतात तू का नाही मालिका करत, तू का नाही दिसत आहे तिकडे, की तू इतकं चांगलं काम करतो, इतकं तू आम्हाला आवडतोस. सो ही टर्म कुठेतरी एक इंडस्ट्रीनेच क्रिएट केलेली आहे की ओव्हर एक्सपोज.
क्रिएट केलेली आहे. या
पण त्याची जर पॉझिटिव्ह साईड बघायला गेलो तर मला असं वाटतं की ठीक आहे, म्हणजे जर ते असा विचार करतायत तर खरंच असं झालं असेल, झालो असेल मी ओव्हर एक्सपोज, हां खूप काम केलं की ठीक आहे ना, थोडं एक मध्ये पॉज येऊ शकतो.
की तू खूप काम केलंयस. हां.
सो हां म्हणजे
रिजेक्शन केलंयस.
हां तर रिजेक्शन. मग त्याच्यानंतर जो एक इथून निघून मग आता वेगळ्या कुठल्या तरी सेटअपमध्ये जायचं आहे, मग तिथे काहीतरी स्वतःचं हे क्रिएट, तर तिथे खूप रिजेक्शन फेस केले आहेत.
जिव्हारी लागले पण एखादं रिजेक्शन, किंवा खूप विचार केलायस तू एखाद्या रिजेक्शनचा की आपण का झालो इकडे रिजेक्ट?
हो, असे तर खूप प्रोजेक्ट म्हणजे स्पेशली काय होतं ना की आता जेव्हा आपण इतकी वर्ष काम करत असतो, म्हणजे आता समजा मी गेली एक 10-12 वर्ष मराठीमध्ये, तर आपण एक ऑफकोर्स कुठल्याही ॲक्टरला असं वाटत असतं की आता आपण थोडंसं हिंदीत करूया, नॅशनल लेवलला जाऊन. तर तिथे असं खूप ठिकाणी झालं आहे म्हणजे माझ्या बाबतीत की काम सगळ्यांना आवडलं आहे, सगळ्या गोष्टी ऑडिशनमध्ये झालेल्या आहेत, पण फायनल ह्याला येऊन काहीतरी एक असं हे होऊन जातं की यार मग तेव्हा कळत नाही की यार मग इथे काय अशी कुठली गोष्ट आहे की ज्याच्यामुळे हे मला मिळत नाही आहे. सो ती गोष्ट अजून मला असं वाटतं की अजूनही क्रॅक झालेली नाही आहे की काय आहे नक्की नक्की ते माझं मराठी असल्यामुळे ते रिजेक्ट होत आहे का अजून मी कुठे कमी पडतोय का? कारण सगळ्याच गोष्टी खूप ज्या एक्सपेक्टेड आहेत त्या सगळ्या गोष्टींमध्ये मी करेक्ट जातोय, माझा परफॉर्मन्स लोकांना, तिथे असणाऱ्या लोकांना आवडतोय, मग ते काय होत, असे खूप चांगले चांगले प्रोजेक्ट्स मला असं वाटतं की ते जर आले असते आणि ते तर आत्ता खूप वेगळ्या गोष्टी दिसल्या असत्या. पण ठीक आहे, मला पुन्हा तेच वाटतं की अजून ती वेळ आलेली नाही आहे. पण ऑफकोर्स ते रिजेक्शन खूप जिव्हारी लागतं जेव्हा आपल्याला माहीत असतं की आपण त्या गोष्टीसाठी करेक्ट आहोत, त्या गोष्टीसाठी ती गोष्ट आपण डिझर्व करतो, पण ती अजून मिळत नाही आहे, तर ते कोणालाही ती दुखावणारी गोष्ट असते.